प्रश्न पहिला, चहासोबत काय खाल्ल्याने माणूस मरू शकतो? ए अंडे, बी पेरू, सी हळद, डी मीठ. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हळद. पुढील प्रश्न, कोणत्या देशात लोक सर्वात जास्त कमी आजारी पडतात? ए भारत, बी अमेरिका, सी चीन, डी जपान. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अमेरिका. पुढील प्रश्न, कुठल्या झाडाला हात लावताच माणूस मरू शकतो? ए रिफेन, बी एरंड, सी जिंपाई, डी कलमी अंजीर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी जिंपाई. पुढील प्रश्न, कोणते फळ खाल्ल्याने चष्मा लागत नाही? ए पपई, बी पेरू, सी आंबा, डी किवी. याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी किवी. पुढील प्रश्न, माकडाला एकूण किती दात असतात? ए वीस दात, बी चौतीस दात, सी चाळीस दात, डी बेचाळीस दात. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चौतीस दात. पुढील प्रश्न, पतंगाचा शोध कोणत्या देशात लागला? ए भारत, बी रूस, सी रशिया, डी अमेरिका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए भारत. पुढील प्रश्न, कोणत्या देशात कान नसलेले ससे जन्माला येतात? A Bharat, B Japan, C Russia, D America. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी जपान. पुढील प्रश्न, जगातील कोणत्या देशात दोन प्रधानमंत्री आहेत? A Norway, B Japan, C रूस, डी सन मेरिनो. याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सन मेरिनो. पुढील प्रश्न, भारतातील कोणत्या शहराला स्वप्नाचे शहर म्हटले जाते? ए मुंबई, बी पुणे, सी दिल्ली, डी जयपूर.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मुंबई. पुढील प्रश्न, मधमाशीला किती डोळे असतात? ए दोन डोळे, बी पाच डोळे, सी चार डोळे, डी सात डोळे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पाच डोळे. पुढील प्रश्न, रक्तदान करताना किती रक्त घेतले जाते? ए दोनशे मिली, बी तीनशे मिली, सी चारशे मिली, डी पाचशे मिली. याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी तीनशे मिली. पुढील प्रश्न, काकडीमध्ये पाण्याचे प्रमाण किती असते? ए चौतीस टक्के, बी पंचावन्न टक्के, सी ब्याण्णव टक्के, डी एकोणीस टक्के. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ब्याण्णव टक्के. पुढील प्रश्न, कोणत्या देशात फक्त आठशे पंचवीस लोक राहतात? ए रूस, B Japan, C Vatican City, D America. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी व्हॅटिकन सिटी. पुढील प्रश्न, चहाचा शोध सर्वात प्रथम कोणत्या देशात लागला होता? ए भारत, बी रूस, सी चीन, डी अमेरिका. याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी चीन. पुढील प्रश्न, कोणत्या पक्षाला फक्त एकच डोळा असतो? ए कावळा, बी कबूतर, सी मोर, डी पोपट. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए कावळा. पुढील प्रश्न, एक कार बनवण्यासाठी किती पाणी लागते? ए चाळीस हजार गॅलन, बी तीस हजार गॅलन, सी छत्तीस हजार गॅलन, डी पन्नास हजार गॅलन. याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए चाळीस हजार गॅलन. पुढील प्रश्न, भारतीय रेल्वे इंजिनला बनवण्यासाठी किती खर्च येतो? ए दहा करोड, बी वीस करोड, सी पन्नास करोड, डी सत्तर करोड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी वीस करोड. पुढील प्रश्न, जगातील पहिले घड्याळ कोणत्या देशात बनवले गेले होते? ए चीन, B America, C England, D Bharat.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी इंग्लंड. पुढील प्रश्न, सर्वात जास्त मंदिर कोणत्या राज्यात आहेत? A Kerala, B Maharashtra, C Gujarat, D Tamil Nadu. याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी तामिळनाडू. पुढील प्रश्न, भारतात लायसन काढण्याचे वय किती वर्ष असते? ए अठरा वर्ष, बी पंधरा वर्ष, सी पंचवीस वर्ष, डी तीस वर्ष. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अठरा वर्ष. पुढील प्रश्न, दररोज गूळ शेंगदाणे खाल्ल्याने काय फायदा होतो? ए हाडांची मजबूती, बी पचन विकार, सी त्वचा विकार, डी थायरॉइड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए हाडांची मजबूती. पुढील प्रश्न, उभे राहून पाणी पिल्याने कोणता आजार होतो? ए गॅस, बी अपचन, सी किडनी विकार, डी पोटाचे विकार. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी किडनी विकार. पुढील प्रश्न, सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणारी भाजी कोणती? ए वांगी, बी कोबी, सी बटाटा, डी भेंडी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बटाटा. पुढील प्रश्न, तोंडुळ्याची भाजी खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए कॅन्सर, बी मधुमेह, सी हृदयविकार, डी वरीलपैकी सर्व. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वरीलपैकी सर्व. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.